चला तर Naad Khula Recipesमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. हे पहा, इथे मी घेतले लापशी, जे आपल्याला खायलाही खूप टेस्टी आणि पौष्टिक असतं. हे मी गावाकडून बहिणीने पाठवले. इथे तूप घेतले मी. तुपामध्ये आपण लापशी व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि लापशीला शक्यतो तूपच लागतो, तुपाशिवाय ह्याला चवच येत नाही. कसं तूप असलं ना खूप छान लागते. मग तुम्ही नाश्त्याला किंवा गोड म्हणून दुपारी कधीही खावा, खायचा म्हणजे कंटाळा येणार नाही. हे पहा, मी भाजून घेतले व्यवस्थित. वरती मी काजू आणि बदाम किसून घेतले, कारण इलायचीची पावडर पण इथेच ॲड केली मी. मुलं काढून टाकतात ना अख्खे अख्खे, त्यामुळे मी अर्धे किसलेत, अर्धे कट करून घेतलेत. इथे मी कुकरमध्ये करणार आहे. कुकर घेतलं आहे, त्यात तूप टाकले. आपलं तूप गरम झाले म्हणजे जास्त गरम नाही करायचे. कसे ड्रायफ्रूट्स आहेत ना लगेच करपतात, त्यामुळे जास्त गरम नाही करायचं आपल्याला. आपले मनुके आहेत ते फुगले की आपण लगेच इथे पाणी घेणार आहोत, कारण कसे ड्रायफ्रूट्स करपले ना तर त्याची टेस्टच पूर्ण खराब होते रेसिपीची. हे थोडेसे अख्खे अख्खे कसं आपल्याला आवडतात ना, दाताखाली असे काजू बदाम मनुके आले की खूप छान वाटतं, टेस्ट येते. पण मुलं काय करतात ते सगळं काढतात, त्यामुळे मी अर्धे मी किसून टाकलेत आणि अर्धे मी असे थोडेसे कट करून ठेवलेत. हे पहा, पाणी ॲड केलं इथं मी. खूप झटपट बनते बरं का, वेळ पण लागत नाही आणि काही झंझट पण नाही आहे. आणि खायला तर इतकं भारी लागतं ना, आम्हाला तर घरात सगळ्यांना आवडतं. आणि गूळ पण माझा गावाकडचाच आहे, एकच नंबर. असा गूळ इकडे कुठं भेटतच नाही, शक्यतो गावीच भेटतो. चॉकलेटी कलरचा गूळ असतो पहा, खायला खूप टेस्टी असते ते. इथे मी आपण भाजून ठेवलेली लापशी ॲड करायचं केलेलं आहे, गूळ टाकत आहे. पाहता तुम्ही कलर एकदम चेंज झाला आहे पाण्याचा, एकदम असा चॉकलेटसारखा कलर आला आहे. वास पण खूप म्हणजे खूपच छान येतो. गुळाची पावडर आहे ती, अख्खी गूळ नाही, त्यामुळे इथे वेळ लागणार नाही आहे. गुळाची पावडर असल्यामुळे लगेच पाण्यामध्ये वितळतं ते, कारण पाणी गरम आहे.
आपलं गूळ वितळलं की आपण हे पहा उकळी आली आहे पाण्याला. आता आपण आपला जो लापशी आहे त्याला ॲड करायचं आहे. हळूहळू आपण यात ॲड करून घ्यायचं आहे. एक ते दोन शिट्टी असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पाच मिनटं मंद एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे, म्हणजे ते चिटकणार नाही आणि व्यवस्थित मऊसूद आपली. हे पहा आपली लापशीचा shira तयार आहे खायसाठी. पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे. पाहू शकता तुम्ही एकदम रसरशीत टेस्टी पौष्टिक असा आपला shira रेडी झाला आहे खायसाठी. तुम्ही याच्यामध्ये ओलं खोबरं ॲड करू शकता, पण मला नाही आवडत ओलं खोबरं जास्त, त्यामुळे मी नाही ॲड केलं. तुम्ही करू शकता. चला तर जर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर मला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.